नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी घेऊन आलो तो म्हणजे असा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो शेवटला निकाल लागलेला आहे तो Beed लोकसभा मतदारसंघाचा लागलेला आहे. Beed लोकसभा मतदारसंघ हा मुंडेंचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तो आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ढासळला आहे आणि या ठिकाणी bajrang sonwane जे की नवखे उमेदवार आहे, सामान्य कुटुंबातून शेतकरी कुटुंबातून आलेले शेतकरी पुत्र आहेत, ते या ठिकाणी विजयी कसे झाले हा किस्सा खूप महत्त्वाचा आहे, खूप रंजक आहे. मित्रांनो, bajrang sonwane हे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती म्हणजे sharad pawar आणि अजित पवार, यावेळी सुद्धा दोन हजार एकोणीसला Beed लोकसभेची निवडणूक लढलेली आहे. या Beed लोकसभेच्या निवडणुकीचा जर आपण थोडं पार्श्वभूमी समजून घेतली तर एक गोष्ट लक्षात येईल की लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा हा Beed जिल्हा आहे आणि मुंडे साहेबांनी या Beed जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत. त्यासोबत maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सुद्धा मुंडे साहेबांनी काम केलेलं आहे. त्यांचा एक दरारा होता, एक दबदबा होता आणि लोकांमध्ये त्यांची सहज मिसळण्याची वृत्ती सगळ्यांना आपलंसं करत होती आणि मुंडे साहेबांना केवळ परळी मतदारसंघानं स्वीकारलं नव्हतं तर या Beed जिल्ह्यानं मुंडे साहेबांना स्वीकारलेलं होतं. विरोध तर होत असतो राजकारणामध्ये, परंतु तो विरोध सुद्धा प्रेमानं कसा मोडीत काढायचा हा संदेश गोपीनाथराव मुंडे साहेबांनी Beed जिल्ह्याला आणि maharashtra ला दिलं होतं. आणि म्हणूनच काँग्रेसचे नेते असलेले विलासराव देशमुख जे की लातूरचे नेते होते, परंतु रेणापूर हा भाग परळी मतदारसंघामध्ये येत होता. ज्या रेणापूरवर विलासराव देशमुख यांचं प्राबल्य होतं त्याच ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांना मताधिक्य मिळत होतं. म्हणजे जी काही मैत्री होती विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडेंची, वेगवेगळ्या पक्षातले प्रमुख नेते असून सुद्धा त्यांनी ती टिकवली होती आणि त्याचा फायदा मुंडे साहेबांना निवडणुकीमध्ये होत होता. म्हणूनच ते आमदारकीपासून उपमुख्यमंत्री ते गृहमंत्री पदापर्यंत पोहोचले होते. कालांतराने असं झालं की मुंडे साहेब हे लोकसभेला या ठिकाणी उभा राहिले आणि लोकसभेला या Beed लोकसभा मतदारसंघातून त्यांना मोठ्या मताधिक्यानं Beed जिल्हावासियांनी खासदार केलं, दिल्लीला पाठवलं आणि मित्रांनो दिल्लीला ते मंत्री सुद्धा झाले, केंद्रीय मंत्री झाले, त्यांनी शपथही घेतली आणि Beed जिल्ह्यात मोठा सत्कार त्यांचा होणार होता. पण अशाच वेळी त्यांचं अपघाती त्या ठिकाणी दुःखद निधन झालं. हे Beed जिल्ह्यासाठी अत्यंत दुर्दैवी ठरलं, कारण विकासाची दृष्टी असणारा, विकासाची भूमिका घेणारा आणि सगळ्यांना सामावून घेऊन काम करणारा एक लोकनेता या Beed जिल्ह्यानं हरवला होता. आणि म्हणून Beed जिल्ह्यात केवळ परळी नव्हे, मुंडे परिवार नाही तर संपूर्ण Beed जिल्हा मुंडे साहेबांच्या जाण्यानं हळहळला होता. मुंडे साहेब गेले म्हणजे आपल्याच कुटुंबातलं कोणीतरी गेलं हे दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी दाखल झालं होतं. आणि अशा स्थितीमध्ये पोटनिवडणूक ज्यावेळेस लोकसभेची झाली त्यावेळेस प्रीतमताई मुंडे, ज्या की गोपीनाथराव मुंडे यांच्या छोट्या कन्या प्रीतमताई मुंडे या लोकसभेला उभा राहिल्या आणि मित्रांनो मुंडे साहेबांना जेवढं मताधिक्य मिळालं त्यापेक्षा अधिकचं मताधिक्य प्रीतमताई मुंडे यांना याच Beed जिल्ह्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी भरभरून आशीर्वाद स्वरूपात, मतदान स्वरूपात त्यांना त्या ठिकाणी दिलं होतं. म्हणजे दुसऱ्यांदा मुंडे परिवारामध्ये खासदारकी गेली ती प्रीतमताई मुंडे यांच्या रूपानं. तिसऱ्यांदा ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रीतमताई मुंडे उभा राहिल्या, मात्र त्यांना दोन हजार चौदाला पोटनिवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षानं विरोध केला नव्हता, काँग्रेसचा त्या ठिकाणी उमेदवार होता. परंतु अशा वेळेला दोन हजार एकोणीसला मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं bajrang sonwane हे त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून उमेदवार दिले आणि bajrang sonwane यांच्याच बाजूला धनंजय मुंडे, जे की आजचे कृषी मंत्री maharashtraचे आहेत, ते त्यांचे मित्र म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले होते आणि त्यांनीच bajrang sonwane यांच्या उमेदवारीसाठी सुद्धा प्रयत्न केले होते, हे असं तेही सांगतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुद्धा सांगतायत. ही लढत अत्यंत अटीतटीची झाली होती. त्यावेळेस मला आपल्याला सांगावं लागेल की धनंजय मुंडे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक आमदार Beed जिल्ह्यातले हे bajrang sonwane यांच्या प्रचारासाठी होते. मग त्यामध्ये प्रकाश सोळंके असतील, अमरसिंह पंडित असतील, सुरेश धस असतील, आणखी बीडमधले क्षीरसागर कुटुंब असेल, हे सगळेच्या सगळे bajrang sonwane यांच्या बाजूने होते. प्रीतमताई मुंडे यांच्या बाजूने मात्र काही मोजकेच नेते होते, हे मी आवर्जून सांगतोय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. आणि या मोजक्या नेत्यांच्या समोर एवढी मोठी नेत्यांची फौज bajrang sonwane यांच्या बाजूने होती. यावेळी सुद्धा मराठा विरुद्ध वंजारा वाद लावण्यात आला, तो वास्तविक नव्हता, दोन हजार चौदाला सुद्धा नव्हता, मुंडे साहेबांच्या वेळेला सुद्धा नव्हता आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा प्रत्यक्ष वंजारी विरुद्ध मराठी मराठा असा वाद नव्हता, परंतु तो सोशल मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून तो लावण्यात आला. परंतु याला मराठा समाज आणि वंजारी समाज बळी पडला नाही आणि त्या ठिकाणी प्रीतमताई मुंडे या विजयी झाल्या आणि bajrang sonwane हे मात्र त्या ठिकाणी पाच लाख नऊ हजार मतं घेऊन सुद्धा पराभूत झाले. त्यांचा जवळपास एक लाख साठ हजाराच्या जवळपास त्यांचा पराभव झाला आणि प्रीतमताई मुंडे या विजयी झाल्या. म्हणजेच Beed जिल्हा हा पुन्हा एकदा मुंडे कुटुंबाचा त्या ठिकाणी बालेकिल्ला ठरला. विधानसभेची ज्यावेळेस निवडणूक आली त्या तत्पूर्वी पंकजाताई मुंडे या परळीमधून आमदार होत्या, maharashtraमध्ये त्या मंत्री होत्या, कॅबिनेट मंत्री होत्या, महिला आणि ग्रामविकास मंत्रालय हे त्यांच्याकडे होतं, त्यांचा दबदबा होता. Beed जिल्ह्याच्या त्या पालकमंत्री सुद्धा होत्या आणि त्याच काळात प्रीतमताई मुंडे ह्या विजयी झाल्या. मित्रांनो, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लोकसभेनंतर झाली त्यावेळेस मात्र परळी मतदारसंघातून त्यांचे चुलत बंधू असलेले धनंजय मुंडे यांनी पंकजाताई मुंडे यांचा त्या ठिकाणी पराभव केला. माझ्या माहितीप्रमाणे तो पंचवीस ते सत्तावीस हजाराच्या मताधिक्यानं धनंजय मुंडे हे विजयी झाले आणि पंकजाताई मुंडे पराभूत झाल्या. असं जरी झालं असलं तरी परळी मतदारसंघावर मुंडेंचाच दबदबा होता आणि आज धनंजय मुंडे maharashtraमध्ये कृषी मंत्री आहेत आणि पुन्हा Beed जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. आज जर Beed जिल्हा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या ठिकाणी प्रीतमताई मुंडे ह्या विद्यमान खासदार होत्या. पंकजाताई मुंडे या जरी पराभूत झाल्या असल्या तरी त्या मास लीडर आहेत, समाज त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती. म्हणजे ताकदीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीनं दिला होता, कारण त्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस आहेत आणि त्यांच्याच म्हणण्यावर, त्यांच्याच शब्दावर या maharashtraमध्ये अनेकांना विधानसभेची उमेदवारी सुद्धा दिल्या गेलेली आहे, हे आवर्जून त्यांनी सुद्धा पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं. आणि दुसरा भाग असा आहे की धनंजय मुंडे जे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात होते तरी सुद्धा त्या निवडून आल्या होत्या. यावेळी मात्र धनंजय मुंडे हे पंकजाताई मुंडे यांच्या बाजूने होते. म्हणजे या बहीण भावाचं त्या ठिकाणी स्नेहमिलन झालं होतं आणि विशेष म्हणजे एकीनं ते या निवडणुकीला सामोरं गेले. म्हणजे पंकजाताई मुंडे उमेदवार ताकदीच्या, धनंजय मुंडे यांची कृषी मंत्री आणि maharashtra Beed जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांची ताकद आणि प्रीतमताई मुंडे या विद्यमान खासदार म्हणून त्यांची ताकद, राज्यामध्ये सरकार, देशामध्ये मोदी सरकार, एवढी मोठी ताकद त्यांची असताना Beed जिल्ह्याच्या या लोकसभेमध्ये त्यांचा प्रतिस्पर्धी म्हणून शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर अत्यंत पंचवीस टक्क्याची त्यांची ताकद राहिल्यानंतर त्यांनी bajrang sonwane यांना पुन्हा एकदा उमेदवारी या Beed जिल्ह्यामध्ये दिली. मित्रांनो, हे देत असताना पंकजाताई मुंडे यांचा विजय होईल, एकतर्फी होईल असंच या ठिकाणी वातावरण होतं. आणि दुसरा भाग असा झाला की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचा लढा जालना जिल्ह्यातून सुरू झाला, आंतरवाली सराटीतून. पण तसं जर पाहिलं तर जरांगे पाटील हे मूळचे Beed जिल्ह्यातले आहेत, गेवराई तालुक्यातले ते होते. आता तो मतदारसंघ शिरूरमध्ये त्यांचं गाव गेलेलं आहे. परंतु त्यांनी जो मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा दिला तो याच मराठवाड्यामध्ये दिला आणि त्याला सगळ्यात जास्त ताकद मिळाली ती Beed जिल्ह्यामधून. जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी असेल, या मतदारसंघामधून त्यांना मोठी ताकद मिळाली. आणि या Beed जिल्ह्यातनं लोकसभा मतदारसंघामध्ये manoj jarange patil हे ज्यावेळेस आंदोलन करत होते त्यावेळेस आंदोलनासाठी संपूर्ण Beed जिल्ह्यातला मराठा समाज त्यांच्या पाठीशी एकवटला होता. मुस्लिम समाजानेही त्यांच्या पाठीशी ताकद उभा केली होती. धनगर समाज असतील, दलित समाज असतील, बारा बलुतेदार असतील, यांनी सुद्धा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. सुरुवातीच्या काळात त्यांची जी आंदोलन झाली त्याला पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था सुद्धा सगळ्या समाज बांधवांनी केली होती, मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल. परंतु ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक सुरू झाली त्यावेळेस मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करण्याचं काम राज्य सरकारमध्ये असलेले छगनराव भुजबळ यांनी केलं आणि त्यांनी माधव हा गट तयार करण्यासाठी प्रयत्न केला. त्याचा परिणाम Beed जिल्ह्यामध्ये झाला, कारण पंकजाताई मुंडे या वंजारी समाजाच्या नेत्या आहेत आणि माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी समाज असा गृहीत धरला जातो आणि त्या ठिकाणी ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद निर्माण केला आणि मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार नाही अशी भूमिका छगनराव भुजबळ यांनी घेतली. याच वेळी ही जरांगे पाटील पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट करत नव्हते, राजकीय दृष्ट्याही ते बोलत नव्हते. उलट त्यांच्या एका कार्यक्रमाच्या बॅनरवरती गोपीनाथराव मुंडे यांचा फोटो होता, विनायकराव मेटे साहेबांचा फोटो होता, हेही मला आपल्याला आवर्जून सांगावं लागतंय. परंतु निवडणुकीच्या वातावरणामध्ये काय जे वातावरण तयार झालं असेल, पंकजाताईंना कोणीतरी सांगितलं असेल किंवा जे काही परिस्थिती दिसली असेल की जोपर्यंत मराठा विरुद्ध ओबीसी वाद होत नाही तोपर्यंत आपण निवडून येत नाही अशी भूमिका झाली. आणि पंकजाताई मुंडेंकडून बोलताना मराठा आरक्षणाच्या संदर्भात अनेक स्टेटमेंट झाले, त्यामध्ये उपोषणानं आरक्षण मिळत नसतं, त्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात असंही त्या बोलल्या आणि इथं जरांगे पाटलांना ते जिवारी लागलं. त्यांनी थेट पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात प्रतिक्रिया दिली. दुसरा भाग असा आहे की पंकजाताईंनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाहीये, परंतु ते ओबीसी मधून नकोय, त्यांना स्वतंत्र द्यावं ही माझी भूमिका आहे. हेही जरांगे पाटलांना या ठिकाणी पटलेलं नाहीये. मित्रांनो, या ज्या बोलाबोलीमध्ये झालं विनाकारण पंकजाताईंनी मराठा आरक्षणासंदर्भात वक्तव्य केली आणि जरांगे पाटलांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. एक प्रकारे पंकजाताई मुंडे यांनी संपूर्ण मराठा समाज आपल्या अंगावरती घेतला, विरोध त्यांचा घेतला आणि त्याचा परिणाम Beed लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध वंजारी, मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण त्या ठिकाणी झाला आणि कधी नव्हे तो मराठा समाज पहिल्यांदा एकवटला, एका ताकदीनं सोबत आला आणि तो पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात गेला. आता विरोधात गेल्यानंतर परिणामी तो राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीचे bajrang sonwane यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला. हा एक प्रकार झाला. आणि दुसरा भाग असा झाला की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये Beed जिल्ह्यात सभा घेतली आणि या सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात आक्रमकपणे भाषण केलं आणि मुस्लिमांना मी कुठलीही आरक्षणाची मागून संधी देणार नाही, मी जिवंत असेपर्यंत त्यांना आरक्षण मिळू देणार नाही असं वक्तव्य केलं. त्यासोबतच काँग्रेस जर सत्तेवर आली तर मुस्लिमांना आपली जमीन देईल, आपली प्रॉपर्टी देईल वगैरे वगैरे स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं आणि मुस्लिमांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी किती प्रखरपणे या ठिकाणी काम करते हे या ठिकाणी दाखवलं. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे भाषण आहे ते पंकजाताई मुंडे यांच्या अंगलट आलं आणि संपूर्ण मुस्लिम समाजही त्यांच्या विरोधात गेला. मुस्लिम आणि मराठा समाज हा विनाकारण एकत्र आला आणि तो bajrang sonwane यांच्या पाठीमागे उभा राहिला. आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अगोदरच जो रोष होता, जो महागाईमुळे झालेला होता, जो शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही म्हणून झाला होता, बेरोजगारांना नोकरी नाही म्हणून झाला होता, हा सगळ्याच्या सगळा पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात गेला आणि परिणामी bajrang sonwane यांची ताकद त्या ठिकाणी वाढली. आणि दुसरा भाग मला आपल्याला आवर्जून सांगायचा आहे, प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनवणेंच्या स्टेजवर जी मंडळी होती ती सगळीच्या सगळी आमदार, माजी आमदार ही आता महायुतीसोबत गेल्यामुळं पंकजाताई मुंडे यांच्या स्टेजवर होते. पंकजाताई मुंडे यांच्या स्टेजवरती जवळपास दोन डझनपेक्षा अधिक मराठा समाजाचे प्रस्थापित नेते त्यांच्या प्रचाराला होते आणि याची जी रिॲक्शन ही मराठा समाजामध्ये गेली, मुस्लिम समाजामध्ये गेली, बहुजन समाजामध्ये गेली की ज्यांचा विरोध पत्करून आम्ही प्रीतमताईंना निवडून दिलं होतं, आज तेच या स्टेजवर बसलेत आणि आम्ही खाली बसलोय, हाही रोष झाला आणि या ठिकाणी अटीतटीचा सामना झाला. आणि bajrang sonwane हे अंतिम टप्प्यात maharashtra त सगळ्यात शेवटची मतमोजणी ही Beed जिल्ह्याची चाललेली होती. अनेक अडथळे येत होते, बोगसही मतदान Beed जिल्ह्यामध्ये झालं असे आरोप प्रत्यारोप अनेक झाले, त्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर आले. परंतु मित्रांनो, ह्या सगळ्या घडामोडी घडून सुद्धा bajrang sonwane हे अंतिम टप्प्यात शेवटच्या फेरीमध्ये जवळपास सात हजारानं त्या ठिकाणी विजयी झाले आणि पंकजाताई मुंडे यांचा दारुण पराभव झाला. पंकजाताई मुंडे यांना हा मोठा धक्का समजला जातो आणि म्हणून मुंडेंच्या बालेकिल्ल्यामध्ये अशा पद्धतीनं bajrang sonwane हे त्या ठिकाणी विजयी झाले. आणि या विजयामध्ये जो भारतीय जनता पार्टीच्या विरोध विरोधातला जो काही वातावरण आहे, जो जनक्षोभ आहे, तो तर bajrang sonwane यांच्या कामी आलाच, परंतु manoj jarange patil आणि त्यांचं मराठा आरक्षणाचा लढा आंदोलन हे एकवटलेला मराठा समाज हा पूर्ण bajrang sonwane यांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यांच्या विजयाचं श्रेय या लढ्याला सुद्धा या ठिकाणी जात आहे. अशा पद्धतीनं bajrang sonwane हे Beed जिल्ह्यातून लोकसभेला निवडून गेलेले आहेत. महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे खासदार म्हणून ते आता दिल्लीला या ठिकाणी पोहोचत आहेत. ही जी काही माहिती आहे ही आपल्यापर्यंत देणं गरजेचं आहे, कारण या निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये कोणीही कोणाला कमी समजू नये. कितीही ताकदीची माणसं असली, कितीही ताकदीचा प्रस्थापित उमेदवार असला, राजकीय मंडळी असली, तर सामान्य जनता आणि गरजवंत जनता कुणाच्या बाजूने आहे तोच उमेदवार राजकारणामध्ये विजयी होतो, हे यापूर्वीच्या इतिहासामध्ये समजलेलं आहे आणि आजही या वर्तमान काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ही परिस्थिती लक्षात घेऊन किमान भविष्य काळात तरी सामान्यांना, गोरगरिबांना आणि गरजवंतांना कधीही कमी लेखू नये राजकीय मंडळींनी, त्यांना आपल्या सोबत घ्यावं, त्यांची काय कामे असतील ती समजून घ्यावी आणि त्यांनाही आदरातिथ्य द्यावं, तरच जनता आपल्याला डोक्यावर घेते. हे या maharashtraचं चित्र आपल्याला आज पाहायला मिळतंय. मित्रांनो, ही माहिती आपल्याला देणं मला गरजेचं वाटलं. ही इत्थंभूत माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण maharashtraतून आली असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.